नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत दादर येथील छत्रपती शिवाजी पार्क परिसरामध्ये. माझ्या मागे आपण जर पाहत असाल, हा छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज पार्कचा मेन गेट आहे. मेन गेटच्या समोर या ठिकाणी स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांचा पुतळा आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु आज सकाळी सुमारे साडेनऊ वाजता याच पुतळ्याजवळ, याच पुतळ्याच्या परिसरामध्ये तसेच या पुतळ्यावरती एक धक्कादायक गोष्ट जी आहे ती घडलेली पाहायला मिळाली. तीच म्हणजे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती एका समाजकंटकाच्या माध्यमातून, एका इसमाच्या माध्यमातून ऑइल पेंट फेकण्यात आलं होतं आणि तीच गोष्ट कुठेतरी शिवसैनिकांच्या लक्षात आली. खरं पाहायला गेलं तर पोलिसांच्या माध्यमातून या परिसरात गस्त घालण्यात येते, पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी नेहमी तैनात असतो. परंतु आज नेमकं या ठिकाणी काय घडलं, त्याचबरोबर हा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर ह्या ठिकाणी कोणकोणते नेते आले, त्या नेत्यांच्या माध्यमातून नेमकं काय सांगण्यात आलं, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे किंवा पुतळ्यावरती रंग कोणीतरी उडवला आहे हे जर कोणाच्या लक्षात आलं तर ज्या शिवसैनिकाची नेमणूक या ठिकाणी पुतळ्याच्या देखभालीसाठी करण्यात आलेली आहे त्याला ही गोष्ट लक्षात आली. तो दर दिवसाप्रमाणे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पुतळ्याच्या देखभालीसाठी, पुतळ्याच्या परिसरातील स्वच्छतेसाठी या ठिकाणी आला होता आणि त्याच्या येताच ही गोष्ट लक्षात आली की पुतळ्याची विटंबना कोणीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचनंतर त्याच्या माध्यमातून शिवसेनेच्या बड्या नेत्यांशी संवाद साधण्यात आला. तेव्हा सर्व बडे नेते म्हणजे खासदार अनिल देसाई असतील, त्याचबरोबर माहीम विधानसभेचे आमदार महेश सावंत असतील, हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांच्या माध्यमातून ही गोष्ट शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला जी आहे ती कळवण्यात आली. त्यानंतर पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला. त्यांच्या माध्यमातून थेट सांगण्यात आलं की पुढील तपास जो आहे तो सुरू करण्यात करण्यात येत आहे आणि अजूनही तपास जो आहे तो सुरू असताना पाहायला मिळतोय. परंतु त्यानंतर जर बड्या नेत्यांमध्ये इतर पक्षांचे कोण नेते आले तर सर्वप्रथम ह्या ठिकाणी बड्या नेत्यांमध्ये ज्यांची उपस्थिती होती ते म्हणजे स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे. राज ठाकरे स्वतः या ठिकाणी उपस्थित असताना पाहायला मिळाले आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी जी आहे ती करण्यात आली. या ठिकाणी कुठे कुठे सी सी टी व्हीज आहेत ते पाहण्यात आले आणि त्याचनंतर थेट पोलिसांना राज ठाकरे यांनी बजावून सांगितलं की चोवीस तासात हा संपूर्ण तपास जो आहे तो पूर्ण झाला पाहिजे आणि जो समाजकंटक आहे, जो हा इसम आहे, ज्यांनी ही कृती केली आहे तो लवकरात लवकर पोलिसांच्या अटकेत जो आहे तो आला पाहिजे, असं थेट राज ठाकरेंच्या माध्यमातून म्हटलं. त्याचनंतर दुपारहून ह्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे देखील दाखल झाले, त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे देखील दाखल झाले. त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी येऊन थेट मीना मीनाताई ठाकरे यांचं जे ते या ठिकाणी दर्शन घेतलं, त्यांना अभिवादन केलं, त्यानंतर ते उतरले तेव्हा त्यांच्या माध्यमातून देखील एक रोष जो आहे तो दिसताना पाहायला मिळाला. कारण की माध्यमांशी संवाद साधत असताना त्यांनी एक गोष्ट जी आहे ती सांगितली की ते जे कृत्य कोणी केलं असेल तर कृत्य करणाऱ्याला पण त्याच्या आईवडिलांची जाणीव नसेल किंवा आईवडिलांचं त्याला महत्त्व नसेल, त्यामुळे त्यांनी हे कृत्य केलं असेल, असं थेट जे आहे ते ठणकावून उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आणि त्याचनंतर आपण जर पाहिलं तर त्यांच्या माध्यमातून पोलिसांसोबत देखील संवाद साधण्यात आला. त्यांच्या माध्यमातून देखील पोलिसांना विनंती करण्यात आली आहे की लवकरात लवकर हा तपास जो आहे तो पूर्ण करण्यात करण्यात यावा. थेट उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की या संपूर्ण प्रकाराचं सी सी टी व्ही फुटेजमध्ये संपूर्ण चित्रीकरण झालं असेल, त्याचमुळे सी सी टी व्ही जे आहे ते हे पाहणं विसरू नका, प्रत्येक सी सी टी व्ही जो आहे तो तपासा, असं थेट पोलिसांना उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून सांगण्यात आलं. अनेक नेते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित असताना पाहायला मिळाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बा नांदगावकर होते, त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनेक नेते जे आहेत ते म्हणजे खासदार अरविंद सावंत देखील या ठिकाणी उपस्थित असताना पाहायला मिळाले. अशा बड्या नेत्यांची या ठिकाणी उपस्थिती होती, परंतु थेट या ठिकाणी पाहणी करण्यासाठी जे ते हे सर्व नेते आले होते आणि त्यांच्या माध्यमातून पोलिसांना जे ते आदेश देण्यात आले. त्याचबरोबर जेव्हा उद्धव ठाकरे या ठिकाणी आले होते तेव्हा उद्धव ठाकरे यांनी माध्यमांशी काय संवाद साधला, ते काय म्हणाले हे पहा.
आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच व्यक्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रीचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने.
आहे. कुठल्या आहेत म्हणून आता पोलीस बोलतात जे आम्ही शोधून काढू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला, अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आता प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
साहेब, ठरवून केले, ठरवून केले, कारण ऑइल पेंट ऑइल पेंट आहे, ऑइल ऑइल पेंट आहे असं कळतंय. ठरवून.
दोन हजार सहाला देखील हा प्रकार घडला होता.
हा प्रकार घडला होता.
एकोणीस.
पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला आहे.
नाही,
पुन्हा बोललो की
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना काही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहे, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं. कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केला असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
ठरवून केलंय, ठर
ऑइल पेंट ऑइल पेंट आहे, ठरवून केलेला आहे का? ऑइल पेंट आहे, ऑइल पेंट.
कॅमेरा आहे, कॅमेरा आहे. आउच, पाय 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 पकडलाय मी.
ये ये इस घटना का सिर्फ निंदा कर कर होना
तो मोबाईल खूप वरती आहे, मग फ्रेम मध्ये आहे माझ्या.
नहीं होगा, इसके पीछे कौन है ये ढूंढना ही होगा.
हा,
और मुझे ऐसा लगता है कि दो ही किस्म की व्यक्ति इसके पीछे हो सकती है.
मागे घेतलं तर कसं येणार?
नंबर एक, जिसको अपने माता पिता का नाम लेने के लिए शर्म आती है, ऐसे लावारिस व्यक्ति ने ये किया होगा. और नहीं तो जिस तरीके से बिहार में मोदी जी का मोदी जी की मातोश्री जी का जो अपमान किया गया, उसे लेकर बिहार बंद करने का जो असफल प्रयत्न किया गया, उसी तरीके से शायद आज महाराष्ट्र में कुछ दंगा फसाद करने की किसी की साजिश या कोशिश हो.
जर आपण पाहिलं, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, त्यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या दोन्ही पक्षातील अनेक पदाधिकारी, नेते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून थेट पोलिसांना आदेश देण्यात आलेले आहेत की लवकरात लवकर हा तपास जो आहे तो करण्यात यावा. आणि काही वेळापूर्वी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर स्वतः फॉरेन फॉरेन्सिक टीम येऊन तपासणी करून गेली आहे. जे काही रंग या ठिकाणी उडवला होता त्या रंगाचे सॅम्पल जे आहेत ते त्यांच्या माध्यमातून कलेक्ट करण्यात आलेत. त्याचमुळे जरी जो संशयित व्यक्ती किंवा जो कोण समाजकंटक सी सी टी व्हीमध्ये जरी भेटला नाही तर त्यांच्या मार्फत म्हणजे त्या कलरच्या किंवा त्या सॅम्पलच्या मार्फत त्याची तपासणी केली जाईल का किंवा त्याचा तपास जो आहे तो सुरू लागेल का आणि नेमके कसे धागेदोरे त्या व्यक्तीला, त्या समाजकंटकाला पकडण्यासाठी आता पोलीस जुळवत आहेत हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.